सोनाली, काढ जरा बघ. हे बघा, हा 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 हा.
To you, happy birthday to you.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज 17 डिसेंबर आहे आणि आज माझा वाढदिवस आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मला नक्कीच शुभाशीर्वाद पाठवू शकता कमेंटच्या माध्यमातून. सो मंडळी, आज आहे ना सकाळी छानपैकी उठलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि त्यानंतर पुढे काय झालं ते तुम्ही लगेच पहा. आणि टायटलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की आजचा बेत काय आहे. आज सोनाली छानपैकी काकडीचा केक बनवणार आहे, पण त्या अगोदर माझ्या या दिवसाची सुरुवात कशी झाली तिथपासून आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सुप्रभात मंडळी, गावाकडची सकाळ, मस्तपैकी कोवळं ऊन पडलं. आजचा दिवस काहीसं स्पेशल थोड्याच वेळात सांगतो. बघा, विहा देखील आहे ना उन्हात बसले. विहा, ए विहा, काय चाललंय? हा, आजीबरोबर खेळताय? विहा, हाय. बघा, पंडू पण उन्हामध्ये शेक घेतोय. सकाळचं ऊन आहे ना, आता सध्याच्या दिवसांमध्ये फार महत्त्व वाढलंय सकाळच्या उन्हाचं, कारण थंडीच एवढी पडते. चला मंडळी, बायकोने आता बघा सकाळी नाश्त्याला काय केलंय. कांदा पोहे, चुलीवरचे कांदा पोहे, आणि असं मस्तपैकी बसून कांदा पोहे खातोय. या मंडळी, सकाळचा नाश्ता करायला या. बघूया कसं झालंय बायकोच्या हातचं कांदा पोहे. संसारामध्ये काही गोष्टी कमी पडतात किंवा कमी असतात. आमच्याकडे कोथिंबीर नव्हती कांदा पोह्यात, पण आम्ही चालवून घेतलं आहे. जीवनात बऱ्याच गोष्टी असतात, सगळ्याच गोष्टी काय तुम्हाला ॲट the time achieve करता येत नाही किंवा त्या भेटत नाहीत, तर त्याने निराश व्हायचं नाही. आपलं आयुष्य मस्तपैकी जगत राहायचं, आनंदाने जगत राहायचं. आयुष्य खरं तर चढ उताराचाच भाग असतो. कधी चढ असतात, कधी आयुष्यात उतार असतात. आणि असे भले भले चढ उतार मी माझ्या या अगोदरच्या आयुष्यामध्ये पाहिले, त्याच्यामुळे पुढे येणारे चढ उतार तर मी असेच पार करेन. असो, तुमचा आशीर्वाद राहू द्या.
तर मंडळी चला, आज छानपैकी सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली, देवबाप्पाचं दर्शन घेतलं आणि मस्तपैकी गणपती मंदिरात गेलो. आणि आत्ता मस्तपैकी मित्रांना वगैरे आमच्या काही तुरळमध्ये काही आमचे मित्र आहेत त्यांना सगळ्यांना भेटून घरी आलो आहे. आज सोनाली म्हणाली काही केक वगैरे घेऊन येऊ नका, मीच केक बनवते. बरं, आपण कसं आहे, आपलं कोकण संस्कृती यूट्यूब चॅनल आहे, तर त्याच्यामध्ये असं आपण पारंपरिक गोष्टी दाखवतो, त्याचबरोबर फॅमिली ब्लॉग दाखवतो, त्याचबरोबर कोकणातलं ओल्ड आणि मॉडर्न कल्चर जे काही आहे ते सगळ्याच गोष्टी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. सो सोनाली म्हणाली की आज आपण तवशाचा केक बनवूया. काकडी जी असते ना, मोठी काकडी, तर त्याला तवसं म्हणतात, तर तवशाचा केक आपण बनवूया. सो तो कसा होतो ते आता पुढे बघूया. मी तर काही गेस नाही केलं की कसा होईल किंवा काय होईल. तोच केक आपण कापून छानपैकी म्हणतात ना, हे छोट्या बच्चे कंपनींना बोलून तो केक कापूया. आणि काय जास्त असं काही पार्टी बिर्टी नाही आहे, गावच्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे असं काय मोठी भन्नाट पार्टी वगैरे जंगी पार्टी असं तसं काही नाही. घरच्या आपल्या सगळ्याच आई वडिलांसोबत आणि विहासोबत आपण हा बड्डे सेलिब्रेट करणार आहोत, वाढदिवस सेलिब्रेट करणार आहोत.
आम्ही केक बनवणार.
आणि दादू असणार आहे, ही असणार आहे.
आम्ही केक बनवणार.
बरं, यांचा देखील काल वाढदिवस होता 16 तारखेला.
आम्ही केक बर्थडे आहे माझा.
तुझं पण आहे, दादूला पण विश करा. हे बघा, विया आहे ना अंगणामध्ये खेळते.
झाला.
विया, आई आहे ना दमते, त्याच्यामुळे ते <laughs> वॉकरमध्ये वियाला टाकते, मग विया मस्तपैकी खेळते. हां चला, तर चला मंडळी, आपण चुलीजवळ आलो आहोत. आज सोनालीने कसला बेत केला आहे ते तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं आहे. सोनाली, काय आज?
हो. आज तुमचा वाढदिवस, आज काकडीचा केक बनवणार आहे मी.
काकडी तवशाचा.
हो, तोशाचा केक.
बरं, काय तयारी केलीस?
हे अर्ध तोसं घेतले आणि 2 वाट्या रवा घेतलाय आणि वेलची ठेचून घेतले आणि हे काजू बदाम घेतले, बारीक तुकडे करून घेतले आणि हा गूळ घेते बारीक करून.
अच्छा, बरोबर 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 बरोबर. एवढं साहित्य?
हो, आणि गरम पाणी बस.
हां, एवढ्या साहित्यामध्ये होऊन जाईल?
हो.
बरोबर. चला बघूया आता सोनाली कसा केक बनवते ते पण आपण चुलीवर बनवणार आहोत.
हो, चुलीवर बनवणार.
चला, थोडंसं गूळ जास्तच टाकते, म्हणते गोड झालं पाहिजे आज.
गोड झालं पाहिजे. हो.
<laughs> चला, एवढ्या साहित्यात आपण मस्तपैकी छान असा काकडीचा केक किंवा तवशाचा केक कसा बनवतात ना तो पाहणार आहोत. चला, वाढदिवसाच्या दिवशी असं काहीतरी भन्नाट व्हिडिओ आपण तुम्हाला देऊ किंवा मग भन्नाट व्हिडिओ शूट करू असं वाटलं नव्हतं, पण चला फायनली आपण काकडीचा किंवा तवशाचा केक बनवतोय. तर मंडळी आजची रेसिपी आपल्या ह्या टोपात तयार होणार आहे. म्हणजे अक्षरशः मी लहान होतो तेव्हापासूनचा हा टोप आहे माझ्या आजीच्या वेळेचा, आणि त्या टोपात आजची खास रेसिपी तयार होणार आहे. बरं, हा टोप पितळेचा आहे. चला आता रेसिपी बनवायला सुरुवात झाली आहे. सोनालीने तवसं कापून घेतलंय आणि ते मस्तपैकी छान असं किसून घेतेस.
किसून घेते.
बरं, बिया याच्यामध्ये ठेवतेस तू?
नाही, काढते.
अच्छा, नंतर काढशील ना?
काढते ह्या काय आले.
हां, बाजूला येतात बिया पटकन. आणि त्या खाताना जरी आले तरी खूप छान लागतात, मध्येच काहीतरी येतं, पण ठीक आहे चला.
जास्त नाहीत बिया, कुठे कुठेच आहेत.
बरोबर, हे बघा सुगंध भारी आहे, तवशाचा सुगंध नक्कीच भारी येतो, झकास. चला झटपट आता आपण आहे ना, हां हे बघा झटपट आता आहे ना आपण उर्वरित तवसं किसून घेऊया. चल, बिया काढून ठेवतेस ना अगोदरच?
बिया आता ह्या बियाला ठेवू, अशा सुकवून ठेवायच्या.
हां, म्हणजे सुकून ठेवायचे असतात भिंतीवर वगैरे असं मारून पण ठेवतात ना, मग त्या भिंतीवर त्या बिया तयार होतात बियाणं म्हणून.
हो, भिंतीला लावून ठेवायच्या. हा. हम्म.
दुसऱ्या दिवशी आपण काकडी वगैरेला लावू शकतो ह्या बिया. चला झटपट आता आपण तवसं किसून घेऊया आणि पुढची तयारी काय आहे ते दाखवूया. सोनाली, खरं सांग, तुझा वाढदिवस कोणी साजरा केला होता काय लहानपणी?
हो. नाही, लहानपणी नाही.
आपल्याकडे पद्धतच नव्हती ना असं वाढदिवस वगैरे साजरा करण्याची.
नाही. नाही,
किती वाढदिवस आले असतील आणि गेले असतील, इव्हन माझ्या पण माहीत पण नाही, म्हणजे कोणी विश पण नाही करायचं आहे किंवा वाढदिवस आहे किंवा काय नाही, आला गेला दिवस सारखाच.
माहीत पण नाही. हो.
पण आता हल्ली माहिती पडायला लागली की बाबा वाढदिवस अशा अशा पद्धतीने साजरा केला जातो, म्हणून आम्ही पण आता मोठे झालो आहोत म्हणून <laughs> वाढदिवस साजरे करतो. असो. चला मंडळी, तोसं मस्तपैकी छान असं किसून झालंय आणि बघा थोडंसं पाणी भरपूर सुटलंय, पण ते रव्याला मध्ये पूर्ण सोक होऊन जाईल.
होऊन जाईल त्याच्यामध्ये.
हां, तर मंडळी बघा मस्तपैकी चुलीवरती आम्ही असा टोप ठेवलाय. पहिलं काय सोनाली टाकतेस?
पहिलं घी घेते.
बरं बरं, पहिलं तूप टाकलाय.
घी.
हा टोप लवकर तापतो ॲक्च्युली, कारण हा पितळेचा आहे ना.
होय.
हां, हे बघा तूप पण टाकल्या टाकल्या वितळलं, म्हणजे टोप आम्ही चुलीवर काही जास्त वेळ ठेवलाय नाही, ठेवला आणि त्याच्यानंतर तूप टाकलं तर टोप ऑलरेडी तापला आहे. आणि पितळेच्या भांड्यामध्ये काही मोजकेच पदार्थ केले जातात, त्याच्यामुळे आम्ही जास्त हा टोप तसं वापरत नाही. पण फार पूर्वी माझी आजी होती ना, तो भात बनवण्यासाठी हाच टोप वापरायची. तर आता पुढे काय?
हो, आधी आपण ड्रायफ्रूट हे करून घेऊया.
बरं, ड्रायफ्रूट आपण टाकून घेऊया, म्हणजे कुठले काजू आणि काय बदाम.
बदाम.
काजू बदाम आपण टाकले ते पूर्ण फक्त असे परतून घ्यायचे आहेत.
हो, परतून घ्यायचं थोडा वेळ.
बरं बरं, ह्याच्यामध्ये अजून एक सांगायचं राहिलं की जेव्हा हा केक बनवणार आहेस तेव्हा काय लावणार आहेस वरून? हळदीचं पान ना?
हो, हळदीचं. आता मी ड्रायफ्रूट काढून घेते.
अच्छा, परतून झालेत.
हो, परतून झाले.
जास्त वेळ नाही ना?
नाही नाही, जास्त वेळ नाही घ्यायचं.
बरं, हे बघा.
रवा भाजून घेऊया.
बरं, जे आता मगाशी तूप टाकलं त्याच्यामध्येच ना?
हो, त्याच्यामध्येच रवा भाजून घ्यायचा.
बरोबर
2 वाटे आहेत रवा, 2 वाटी घेतला.
बरोबर.
रवा चांगला भाजून घ्यायचा.
म्हणजे आज काकडी आणि रव्याचा केक आहे तर.
हो, काकडी आणि रव्याचा केक.
बरोबर. हे बघा, असं छानपैकी परतून घ्यायचं आहे.
हो, घीचा बघा मस्त वास येतोय.
हा, सुगंध येतोय मस्तपैकी असा तुपाचा, जबरदस्त.
हो,
हा, चुलीखाली विस्तव पण थोडासा कमी जास्त करावा लागतो.
कमीच ठेवायचा, कमीच नाही तर मग करपण्याची शक्यता असते ना, म्हणून.
हा, कमीच करायचा आहे. बरोबर. सुगंध तर भारी आलाय तुपाचा, बघा झकास. आता पुढे काय करणार आहेस?
गरम पाणी घ्यायचं आधी, थोडा रवा चांगला भाजू दे.
हां, मग काकडीचं जे आपण किसून घेतले ते कधी टाकणार किंवा तोसं किसून टाकले?
ते पण आधी पाणी टाकायचं, नंतर मग काकडी घ्यायची.
बरोबर बरोबर. हे बघा, छानपैकी असं चुलीवरती आपण ह्या टोपामध्ये रवा भाजून घेतोय. सुगंध तर अप्रतिम येतो, म्हणजे केक आपला भारी बनणार आहे. सोनाली, चुलीजवळ एकदम बसून थोडीशी घामाघूम होऊन जाते, कारण चुलीजवळ थोडंसं धूर पण येतो आणि घाम पण भरपूर येतो ना.
हो, चुलीजवळ घाम येतो भर. हो, पण आता थंडी पडले ना, तेव्हा सकाळी जरा बरं वाटतं. <laughs> पण नंतर हो, रात्री मग दुपारचं अजून तरी गरम सारखं वाटतं, रात्री बरं.
<laughs> आणि संध्याकाळी बरं वाटतं, रात्री बरं वाटतं. बरोबर. आता असं बरोबर वाजले 4:30 तरी वाजलेत, अजून सूर्यास्त झाला नाही आहे प्रॉपर.
हो.
चला.
आता मी ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेते.
बरं, सांभाळून होत जरा.
हो.
हे बघा, झकास. जास्त झालं पाणी.
नाही, पाणी हवंय अजून थोडं.
अच्छा,
ते रवा, काकडी, गूळ सगळं व्यवस्थित ठेवायला पाहिजे ना, हा म्हणून.
रव्याला हां मिक्स झालं पाहिजे. हां,
आता मी गूळ घेते.
अच्छा, आता आपण गूळ ॲड केला याच्यामध्ये.
हो.
बघा,
कलरसाठी थोडी हळद घेते.
म्हणजे रंग येण्यासाठी थोडीशी हळद टाकतेस.
हो, थोडीशीच टाकले.
बरोबर
थोडंसं मीठ घेते चवीसाठी.
बरोबर. चवीसाठी मीठ घेतेस, बरोबर.
हो,
याच्यामध्ये गोड पदार्थामध्ये पण मीठ टाकतात ना?
थोडं मीठ टाकलं की अजून चांगली चव येते मग.
बरोबर.
आणि आता मी काकडी घेते.
बरं बरं, हे बघा काकडी जे आपण किसून घेतली ना त्याच्यामध्ये देखील पाण्याचा एक्स्ट्रॅक्ट आला आहे काकडीचा, पण त्याचा सुगंध भारी येतोय.
हो, आता हे थोडं मिक्स करून घेते.
बरोबर. आता सोनाली एवढ्या मेहनतीने करते, पण हा केक कसा होईल ना तो आपल्याला फायनली शेवटीच पाहायला मिळेल व्हिडिओच्या. टोपला वन वाटतं. हे बघा असं मस्तपैकी छान असं मिश्रण तयार झालं आहे. हे बघा असं मस्तपैकी छान असं घट्ट मिश्रण झालं आहे. अजून काय ॲड करणार आहेस याच्यामध्ये?
वेलची पावडर.
हां,
वेलची पावडर
थोडीशी वेलची पावडर, म्हणजे साखरेमध्ये बारीक करून घेतलेली वेलची.
हो, साखरेमध्ये घेतली.
अच्छा, हे बघा.
आणि हे ड्रायफ्रूट.
अच्छा, जे मगाशी आपण फ्राय असं थोडंसं तुपामध्ये थोडंसं परतून घेतलेले ड्रायफ्रूट ॲड केले आहेत.
हो, फ्राय करून घेतलेलं ते. ते मिक्स करून घ्यायचे.
बरं बरं, हे बघा. बघूया आता सोनाली एवढ्या मेहनतीने तर केक बनवते, पण कसा होतोय कोणास ठाऊक. हा सोनाली, होईल ना व्यवस्थित?
होईल व्यवस्थित, एवढी मेहनत तर करते मी.
हो. बरोबर, मेहनत करून करते माझी बायको, त्याच्यामुळे नक्कीच चांगला केक होईल. तुम्हाला काय वाटतं मंडळी, तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा हा केक कसा होईल.
चांगला होईल मी सांगते.
<laughs> बघूया. बघा 2 मिनिटानंतर हे मिश्रण कसं झालं, एकदम घट्ट झालं आहे. आणि आता खरी गंमत आहे याला वरून आणखीन एक फ्लेवर देण्याची, ती म्हणजे हळदीच्या पानाचं. हळदीच्या पानाचं पारंपरिक रोल राहिलं आहे प्रत्येक कोकणातल्या पारंपरिक रेसिपीमध्ये. कवर करायचं आहे.
ते लावून घ्यायचं. हो, पूर्ण म्हणजे हळदीचा वास येईल ना म्हणून.
हां, सुगंध मस्त छानपैकी यावा म्हणून असं पान लावून घेतं.
बस झालं.
हे बघा छानपैकी असं कवर केलं आहे. आणि आता वरून काय झाकण लावायचं.
हो, झाकण लावायचं.
बरोबर. तर चुलीवरून सोनालीने टोप उतरवलाय, तवा घेते.
उतरवलंय आपण. आधी तवा घेऊया आणि तव्यावरती तो टोप ठेवायचा दम द्यायला, असं निमरायला ठेवूया.
बरं, अच्छा, हां, निमरायला ठेवणं वगैरे असा प्रकार असतो ना.
होय, जरा जरा तवा.
बरं, दम द्यायचा. विहाला पण दम देते सोनाली आजकाल, तसं याला
विहा खूप मस्ती करते, अजिबात ऐकत नाही. खाली पडलेलं उचलून लगेच तोंडात घालते.
तोंडामध्ये घालते, तिच्यावर लक्ष ठेवायला लागतो. ती सगळ्यांमध्ये सगळ्यांच्या ताटामध्ये जाऊन जेवते.
हो,
आई तर जेवत असली तरी पण तिच्या ताटामध्ये जाते, बाबा जेवत असले तरी त्यांच्या ताटामध्ये जेवायला बघते, मी जेवत असलो, सोनाली जेवत असली तरी पण. चला बघा, असा तवा बघा ठेवलाय आणि त्याच्यावरती हा टोप ठेवलाय. आणि आता ह्या टोपावरती झाकण ठेवतोय, वरून
झाकण ठेवते. तवा थोडा गरम झाला की वीज तो कमी करायची.
कमी करायचं. बरं बरं, हा तवा ठेवल्याच्या नंतर आहे ना, याच्यावर काय सोनाली निखारे ठेवलास ना?
हो, वरती निकारे ठेवायचे.
बघा, म्हणजे जी वाफेवर शिजला पाहिजे, वरून पण त्याला शेक मिळालाच पाहिजे.
हो, वाफेवर.
बघा झकास, एकदम पारंपरिक रेसिपी झाली. आणि हे स्पेशल गिफ्ट आहे मला सोनालीकडून, है ना.
हो.
सोनाली म्हणे केक वगैरेसाठी काय खर्च करू नका, आता आम्हाला छोटी बाय आहे, जरा लक्ष द्या. <laughs> तर तुम्ही म्हणालो ठीक आहे चालेल, आपण घरीच केक वगैरे सेलिब्रेट करू, कोणाला काय जास्त आपण तसं आपण आता मोठे झालो आहे, त्याच्यामुळे काय वाढदिवस साजरे करण्यापेक्षा आहे ना आपण काही गोष्टींवर अधिक फोकस केला पाहिजे, असं सोनालीचं म्हणणं आहे.
हो मग.
त्याच्यामुळे मग मी पण म्हटलं ठीक आहे, केक नको, आपण घरीच केक बनवूया काकडीचा. चला आता आपण वाट बघूया केक तयार होण्याची. तर मंडळी आम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतो केक तयार होईल, पण तो तसा काही झाला नाही ना.
हो नाही झालं सकाळी.
आता सकाळी तर आई म्हणाली बाबा चालेल सकाळी आम्ही खाऊ कापून, तर आईचं देखील आपण मन ठेवूया.
सकाळी
हे बघा विया मस्ती करते, ताट पाहिजे.
वियाला आरतीचं ताट पाहिजे.
आणि आई म्हणते बाबा ठीक आहे
हे बघा इकडे.
थांब थांब,
आत्ता वळून घेते, आपण सकाळी केक कापूया, पण काही हरकत नाही, तो थोडासा मॉइस्ट झालेल ना.
अगं थांब पप्पाला
हो.
चला झटपट आईने आता आहे ना हे बघा ओवाळणी करते संध्याकाळची वेळ आहे आणि वियाला आरतीचं ताट पाहिजे, हट्ट करते.
हिला आरतीचं ताट पाहिजे. देते देते हा.
आणि हे बघा आमचे दोन मित्र पण आलेत.
देता देता.
चला ओवाळून घेऊया, केक सकाळी कापूया, म्हणजे हा ब्लॉग कंटिन्यू राहील.
इकडे इकडे खुर्ची दे.
केक कसा झालाय पाहायचं असेल तर थोडा वेळा या व्हिडिओमध्ये तरी थांबा. हे बघा, हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाला बाबांना हार्दिक शुभेच्छा म्हण बाय. चिड्या बघा.
To you, happy birthday to you.
<laughs> टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
झाला.
सोनालीने खरं तर पाठी पकड आहे, पाया पडतो इथूनच होता विहाय म्हणून.
हा हा हा, बस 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 बस. हं.
आशीर्वाद दे.
हा हा
बाबा ऍक्च्युली मीटिंगला बाहेर गेलेत आणि त्यांच्या वगैरे आपण सकाळी पाया पडलेलो, तर आता ते मीटिंगसाठी बाहेर गेले, त्याच्यामुळे आईने ओवाळणी घेतली आणि बाबांनी पण शुभेच्छा दिल्यात. त्यांची भरपूर म्हणतात ना समाजसेवेमध्ये काम असल्यामुळे ते बाहेर असतात.
हा बघ बघतो कसं तो
काय
तिचा लावलं ना.
वियाला पण ओवाळणीचं ताट घ्यायचंय. अच्छा काय हा,
हा, जय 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 जय.
जय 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 जय. जवळ आहे ना कॅमेरा समोर. जय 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 जय.
बस झाला. झाला हा.
नाही. <laughs> चला मंडळी आता तुम्हाला ना भेटतो सकाळी. म्हणजे सुप्रभात मंडळी, आज आहे दुसरा दिवस. खरं तर काल आपण केक काही कापला नाही, जो तयार झालेला, पण सोनालीच्या चेहऱ्यावर थोडीशी नाराजी दिसत होती, केक तयार होतोय की नाही. मग आम्ही तो परत एकदा म्हणतात ना उलटायला गेलो ना, तर तो केक बाहेरच येत नव्हता. म्हणजे कसं आहे, दुसऱ्या दिवशी केक हमखास तयार होतो एवढं मात्र सत्य, पण ऑलरेडी तो घाई गडबडीत बनवला होता, त्याच्यामुळे तो निघेना.
तर तो क्लॉटिंग म्हणजे किंवा म्हणजे जो कडक होणा प्रकार असतो तो झाला नव्हता. तर आज फायनली सकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळी तो झाला असावा. आणि तर आता सोनालीने मस्तपैकी उलटा केला आहे. तो कसा केक झाला आहे ना ते तुम्हाला दाखवतो, कारण हा व्हिडिओ थांबवण्याचं एवढंच मात्र कारण होतं, सोनालीची मेहनत होते त्याच्यामागे, इमोशन्स होते, एक भावना होत्या ज्या काही म्हणतात ना आपली माझ्या वाढदिवसासाठी खरंच ते स्पेशल होतं. त्याच्यासाठी म्हटलं हा व्हिडिओ आपण असंच उद्याच्या दिवशी सकाळपर्यंत कंटिन्यू करूया. आणि फायनली सकाळ झाली आहे, छानपैकी असं उठून तोंड वगैरे धुतलं आहे, आंघोळ वगैरे काही नाही केली, म्हटलं तोंड धुवूया आणि पटकन केक जो काही पहिला घास जाईल ना तो त्या केकचा जाईल, चहा वगैरे काही प्यायची नाही. चला तर आता आपण आता तिने तयार केलेला, एवढ्या मेहनतीने तयार केलेला आपण केक कापूया आणि तो तुम्हाला देखील दाखवूया आणि कसं झालं हे देखील तुम्हाला सांगूया. मंडळी हे बघा, आपण टोप आता फायनली उलटा केला आणि केक कसा तयार झालाय ते बघूया. इकडे आमची विहा देखील आहे, विहा आतुरलेली आहे केक कसा झालाय बघायला. सोनाली काढ जरा बघ, हे बघा, हा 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 हा,
हम्म.
बघा एवढा मेहनतीने बनवलेला केक, जबरदस्त, खूप सुंदर झाला. कसं झालाय आणि किंवा कसा दिसतो हे कमेंट करून सांगा. अस्सल आपला कोकणी स्टाईलने तयार केलेला तवशाचा काकडीचा केक आहे. तुमची विहा बघा हळूहळू.
थांब थांब थांब.
ए विहा थांब जरा, मी कापणार आहे, 2 मिनिटं थांब. चला happy birthday हां चला.
to you.
हो पहिला आमच्या चला.
याला.
आ त्याचे दात आलेत ते. कसं झालं? चांगलं आहे ना?
वय म्हण.
<laughs> चला आईला देऊया. आई धर, कसं आहे? चांगलं झालं आहे.
मस्त आहे.
सोनाली तू पण खाऊन बघ तर. बाबा भाकरी खातात तर.
जाऊ दे असं ते.
हा कसं आलाय?
ए तबा तबा.
छान झालंय ना?
चांगलं झालं.
चला आता आपण हा खाऊया. एकदम सॉफ्ट आहे आणि छान झालाय, खरंच खूप छान झालाय. म्हणजे विहा बघा,
वियाला पाहिजे.
मी एकटाच खाणार, तुला देणार नाही. आमची विहा बघा काय मम
मम.
वियाला मम हवाय.
हं.
चला छान झाला, मेहनत कामी आली सोनालीची.
हाय कर, हाय कर.
पाहिजे अजून?
छान झालाय, मस्त झालाय, एकदम सॉफ्ट पण झालाय आणि सगळं म्हणतात ना प्रॉपर सगळे साहित्य जे होतं ते प्रॉपरली मिक्स झालंय. तर असा आपला एकदम खास पद्धतीने वाढदिवस आपल्याच परिवारासोबत मी सेलिब्रेट केला आणि हा आठवणीत राहील कारण या केकमुळे.
अजून हा हे वाटत.
तर मंडळी बघा केक कसं झालं हे आवर्जून कमेंट करून सांगा, कारण सोनालीची मेहनत होती. आणि आमची विहा तर काय केक खायची थांबतच नाही आहे. चांगलं आहे ना माम? चला मंडळी, केक खाऊन तर जाम मजा आली. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर खाली जे लाल बटन आहे सबस्क्राईब ते दाबा, बाजूची बेल आयकॉन देखील वाजवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.